नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, CrosslineNewsमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये अनेक समस्या आपल्याला भेडसावत असतात. पालक म्हणून मुलं घडवत असताना आपली जबाबदारी नेमकी काय असावी हे देखील आपल्याला माहीत असणं अत्यावश्यक आहे. केवळ शाळा चांगल्या आणि ट्युशन चांगली लावून आपली जबाबदारी संपत नाही, तर पालकत्व नेमकं काय असतं आणि तंत्रशुद्ध पालकत्व आपण म्हणूयात, हे पालकत्व कसं असावं या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत नांदेड जिल्हा परिषदेचे जिल्हा समुपदेशक, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक IAS, IPS घडवले. स्वतःची दोन मुलं त्यांची IITian आहेत आणि 25 वर्षापासून ते महाराष्ट्रभर समुपदेशन करतात. मेंदूची व्यायामशाळा हा त्यांचा उपक्रम, त्यांचं संशोधन महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. ते श्रीयुत बालासाहेब कछवे सर आपल्यासोबत आहेत. पालकत्व कसं असावं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं सरांचं स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, पालक हा आपल्या मुलांना घडवण्यामधला महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे आई गुरु असते, वडील गुरु असतात, असं जे काही आपण म्हणतो, तर पालकांच्या जबाबदाऱ्या महत्त्वाच्या असतात. हे पालकत्व म्हणजे नेमकं काय आणि ते पालकत्व आदर्श कसं असावं?
<clears throat> खूप चांगला आणि अतिशय महत्त्वपूर्ण सध्याच्या काळातला तुम्ही प्रश्न विचारला. पालकत्व हा एक प्रवास आहे आणि आदर्श पालकत्व ही विवेकी पालकत्वाची किनार आहे.
बर. अच्छा.
म्हणजे विवेकी पालकत्व हे खास करून सगळ्यांनाच जमेल असं नाही.
हं, हं,
आजच्या या स्पर्धेच्या जमान्यामध्ये, युगामध्ये अगदी एखाद्या कलेक्टर पासून ते एखाद्या क्लर्क पर्यंत किंवा हमालापर्यंत सगळ्याच जणांना आपला पाल्य घडवण्यासाठी खूप अहोरात्र कष्ट घेतात ते.
हं. बरोबर.
पण काही मुलं घडतात आणि काही मुलं बिघडतात.
हं, हं, हं.
काही लोकांचं तर माझं तर स्पष्ट मत आहे, मुलांना पालकत्वामध्ये पालकांना माझी विनंती आहे की मुलांसाठी जागीर कमवून ठेवण्यापेक्षा मुलांसाठी जिगर कमवून ठेवा.
हं, हं. बरोबर.
जागीर तुम्ही नसताना गेल्यानंतर कधीही ती संपल्या जाईल आणि जिगर जर असेल मुलामध्ये तर कुठल्याही क्षेत्रामध्ये तो नंबर वनच होईल.
काय होईल काय माहीत नाही. हं, हं. बरोबर.
तर यासाठी अनेक मानसशास्त्रीय पुस्तके, सायकोलॉजिकल सिद्धांत, पालकत्वाचे वेगवेगळे प्रकार हे वाचून मी एक मानसशास्त्रीय असे एक चार शब्द सांगतो पालकत्वाचे.
हं, हं. अच्छा. बरं. हां, हां.
त्याला आपण पालकत्वाचे अष्टपैलू म्हणू.
बरं.
त्याच्यामध्ये दूध, तूप, शिरा आणि मासा.
हां. बरं. हां. बरं.
म्हणजे अतिसामान्यामधल्या सामान्य व्यक्तीला हे पालकत्व ही सायकोलॉजिकल कन्सेप्ट कळावी यासाठी खायचे पदार्थ नाहीत, पण एक ते पॉइंट जर लक्षात ठेवले तर जगातला कुठलाही पालक यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
हां. म्हणजे खायचे पदार्थ वगैरे नाही असं काही नाही ना? हां, हां, हां. अच्छा, हां. परत एकदा सर.
दूध, तूप, शिरा आणि मासा.
हां. हं, हं. बरं.
आता यामध्ये दुधातील दू म्हणजे दुर्लक्ष करू नका.
अच्छा.
तुम्ही कितीही मोठ्या पदावर असू द्या, तुम्ही आपल्या मुलांकडे दुर्लक्ष करू नका.
हं.
देशातल्या राजकारणाच्या बाबतीत, नटनट्यांच्या बाबतीत, चित्रपट तारकांच्या बाबतीत तुम्हाला इंते पण माहिती असते, पण मुलगा काय करतो, त्याचे मित्र कोण, मैत्रिणी कोण, त्याचा आवडता रंग कोणता, हे आई बाबाला माहित पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे मुलांकडे दुर्लक्ष करू नका. पहिला मुद्दा दुधातील दूध म्हणजे दुर्लक्ष करायचं नाही.
दुधामधला दुवाला.
आतापर्यंत जे काही यशस्वी मुलं जे घडलेत त्यांच्या आई बाबांनी बऱ्याच वेळेस शाळांना वारंवार भेटी देणे, शिक्षकाकडून मुलांना समजून घेणे, त्याच्या मित्राकडून समजून घेणे. त्याच्यामध्ये आपल्याला धीरूभाई अंबानी म्हणता येतील, त्यानंतर अमिताभ बच्चन म्हणता येतील, कुमार मंगलम बिर्ला यांचा रेकॉर्ड जर काढला, ट्रॅक रेकॉर्ड, तर यांनी आपल्या मुलाच्या कुठल्याही मिटिंगला अबसेंट राहिलेले नाही.
अच्छा.
शाळेतल्या साधी मिटिंग जरी असली तरी अबसेंट लोक राहिलेले नाही. म्हणजे इतके बिझी लोक सुद्धा आपल्या मुलांना वेळ देत होते. म्हणून दुधातील दूध म्हणजे दुर्लक्ष करू नका आणि ध म्हणजे धमक्या देऊ नका मुलांना खास करून धमक्या देऊ नका.
मुलांना.
खास पालकांना तर अगदी परवलीच असते की खास करून माता पालक हे आता अगदी मुलांना काय काय धमक्या देतात की दुश्मनाच्या बाबतीत सुद्धा जे प्रॅक्टिकली शक्य नाही, तुला बिल्डिंगवर फेकून देते किंवा कोणाला तरी विकते, हे यामुळे काय होतंय की त्या मुलाच्या मनावर, बालमनावर विपरीत परिणाम होतो, दडपण येतं.
हं, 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 हं. हं, हं. दडपण येतं ना.
आणि मग हळूहळू त्यातला फोलपणा मुलांना कळू लागल्यानंतर तो काही मुलांना आई बाबांना काहीच ऐकत नाही.
हं, हं, हं. आईला ऐकत नाही. हां. बरोबर, बरोबर.
म्हणून दूध हे कन्सेप्ट आपण क्लिअर झाले. तुपातील तू म्हणजे तुलना करू नका, इतरांची तुलना करायची नाही.
इतरांशी तुलना करू नका.
खास करून मानवी मेंदूला किंवा मानवी वर्तनामध्ये तुलना हे काय अतिशय विकारच आहे की आपण आपल्या भावाशी, बहिणीशी, पुतणीशी किंवा शाळेतल्या इतर मुलांशी किंवा वर्गात आलेल्या प्रथम क्रमांकाच्या मुलाशी याची आपण तुलना करत राहतो.
बरोबर आहे. हं, हं.
या पृथ्वीतलावरचं किंवा ब्रह्मांडामधलं तुमचा मुलगा हा युनिक असतो.
बरोबर. सगळ्यात वेगळा.
हा, इव्हन दो दोन जुळे मुलं यांचे सुद्धा इन्सायडर वेगवेगळे असतात.
बरोबर.
मग त्या खुर्चीची आणि टेबलाची कशी तुलना होईल? त्यांचे गुण वेगळे, व्यक्तिमत्वामध्ये 120 पैलू असतात. कोणाला चांगलं गाता येते, कोणाला चांगलं लिहिता येते, कोणाला चांगलं बोलता येते, कोणाला चांगले भांडणं लावता येतात, कोणाला चांगले भांडणं सोडवता येत असेल.
बरोबर. होय, होय, होय.
ते असे व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू असतात. पण पालक काय करतात की डायरेक्ट तुलना करायला सुरुवात करतात.
तुलना करतात. हां.
मग आणि जसं एखाद्या झाडाला बहरण्याचा, फळ लागण्याचा, मोहरण्याचा एक कालावधी वेगवेगळा असतो, तसंच प्रत्येक मुलाचा बहरण्याचा, ट्युनिंग साधण्याचा, यशाचा, बहाराचा वेगळा कालावधी असतो.
खरं आहे. हं. बरोबर आहे.
पण कधी मागं पुढे होऊ शकतं. म्हणून होईल तिथून तुलना करू नका. तुपातील तू म्हणजे तुलना करायची नाही आणि प म्हणजे परस्पर निष्कर्ष काढायचा नाही.
तुलना करायचं. अच्छा.
अनेक पालक आपल्या मुलांना आपला तो बाबल्या आणि दुसऱ्याचं कार्ट हे या बाबतीत कन्सेप्ट असते.
हं, हं, हं. कार्टं. हं, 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 हं.
पण बऱ्याचशा वेळेस आपल्या मुलांच्या चुका असतात, हे मान्यच करत नाहीत.
हं, अगोदर आपल्या मुलांना समजून घ्या.
आणि हा परस्पर निष्कर्ष काढून मोकळे होतात.
हं, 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 हं.
किंवा कोण एकेकाळी एकदा चूक झाली होती म्हणून लगेच आता पुन्हा तू तीच चूक केली असेल असं आपण गृहीत धरतो.
हं, हं. हां. हां, हां, हां.
कुठल्याही मुला मुलींची जेव्हा भांडणं होतात, काही अडचणी होतात, तेव्हा आई बाबांनी, शिक्षकांनी ती केस इंडिव्हिज्युअल आणि न्यू फ्रेश म्हणून धरायला पाहिजे.
अच्छा. म्हणजे मागची जी काही घटना घडली किंवा गुन्हा घडला, तो परत रिपीट लावू नका त्याला.
परस्पर हा रिपीट लावायचा नाही, म्हणजे जेणेकरून त्या मुला मुलींना जास्त दडपण येतं किंवा लक्षात येतं की आपल्याला आई बाबा आपल्याला बस म्हणजे निगेटिव्ह मध्ये काउंट करतात.
हां, हां. होय, होय. होय, होय. हां, हां, हां.
आणि खास करून एक मुलगा असेल तर आई बाबा असतात, दोन किंवा तीन मुलं असतात तर ते रेफरी असतात.
हं. हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे अगदी याचंच काम करावं लागतंय त्या आई बाबांना, <laughs> जास्त काम करावं लागतंय.
Yes, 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 yes. जजचं. <chuckles>
तर मग याच्यामध्ये ज्या मुलाला समजून सांगता येतं, आई बाबाला पटवता येते, ते मुलं कुठल्या कुठे जातात. आणि ज्याचं चूक नाहीये पण सांगता येत नाही समजून, मग ते आपण परस्पर निष्कर्ष काढून तिथं खूप मोठा मुलाचं भवितव्याच्या बाबतीत, भावनेच्या बाबतीत खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात.
हं, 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 हं. बरोबर. काय झालंय ते अगोदर समजून घ्या आणि मग त्याला दोष द्यायचा का नाही ठरवा.
समजून घ्यायचं. हा, हे झालं दूध तूप, हे दोन शब्द झाले.
तूप. होय, होय. आता राहिला शिरा.
दूध तूप. शिरामधील शी म्हणजे शिस्त लावा.
अच्छा.
तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मुलांनी खोटं बोलू नये तर तुम्ही खोटं बोलणं बंद करा.
हं.
तुम्हाला वाटत असेल तुमच्या मुलांनी लवकर उठावं, तुम्ही लवकर उठा.
हं. हं. मुलं आपलं अनुकरण करतात.
हा, अनुकरण करतात. तुम्हाला वाटत असेल तुमच्या मुलांनी टीव्ही कमी पाहावं, मोबाईल कमी पाहावं, तर तुम्ही स्वतः मोबाईल कमी पहा.
तुम्ही हं.
या जगामध्ये शिक्षणाचं माध्यम हे शब्द नाहीये, कृती हे माध्यम आहे, अनुकरण हे माध्यम आहे.
बरं. अनुकरण, कृती.
आणि समस्त पृथ्वीतलावरचे सर्व समस्त प्राणी अनुकरणातून शिकतात.
अनुकरण. बरं.
आई बाबांचं, समाजाचं मुलं अनुकरण करतात. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल शिस्त लावायची तर आधी स्वतःला शिस्त लावा. आणि शिस्त म्हणजे नुसती शिस्त शरीरालाच नाही, मनाला, बुद्धीला, सगळ्याच भावनेला शिस्त असते.
भावनेला, सगळ्याच गोष्टीला.
आणि एकदा जर शिस्त लागली बालपणी तर ती मुलं खूप लाईफमध्ये यशस्वी होतात.
बरोबर.
किती प्रज्ञावंत कमी जरी असले थोडं तर शिस्त जर असली तर याच्यामुळं खूप पुढे जातात.
खरं आहे, खरं आहे. आता शिऱ्यामधला रा.
आणि रा म्हणजे रागवायचं नाही उठसूट.
बरं.
मग रागावणे ही जगातली सर्वोत्तम कला आहे. योग्य वेळी, योग्य माणसाला, योग्य कारणासाठी, योग्य प्रमाणात रागवता येणे ही जगातली सर्वोत्तम कला आहे.
हं. हं.
पण बऱ्याच वेळेस बाबा ऑफिसचं बॉसचं काहीतरी अडचण असली की लगेच आलं की आपल्या आईला रागवतात, आई छोट्या ताईला, छोटी ताई छोट्या भावाला, छोटा भाऊ कुत्र्याला, कुत्र मांजराला, मांजर उंदराला, हे दुष्टचक्र टेन्शनचं चालू राहते.
हं. घरी येऊन ताई. चालेल.
म्हणून योग्य कारणासाठी योग्य प्रमाणामध्ये तुम्हाला रागवता आलं पाहिजे.
हं, हं, हं.
उठसूट रागवायचं नाही. उठसूट जर रागवलं तर त्याच्यामुळे मुलांच्या मनावर विपरीत परिणाम होतो, खूपच विपरीत. आणि रागवलं तरी त्याला जर समजा त्याला कमी मार्क पडले असेल तर त्याला थोडंसं म्हणजे रागवा, पण तू चांगला आहेस हे सांग.
त्याचं एक त्याची एक पद्धत पण असते. म्हणजे रागवायचं पण त्याला हां.
हा, म्हणजे रागावले तरी तू वाईट नाहीस, ही कृती तुझी चुकली आहे, इथं तुला कमी पडला, ह्या गोष्टीवर तुम्ही रागवायचं.
हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि रागवले तरी त्याला प्रचंड आबोला करणे किंवा त्याला मारणे ही कन्सेप्टच चुकीची आहे त्याला.
हं, हं, हं. घर डोक्यावर घेऊ नये. हां.
हा, दूध, तूप, शिरा, मासा.
हो, होय. आता राहिला मासा.
आता मासामधील मा म्हणजे मारू नका.
अच्छा.
खास करून बालपणी आम्हाला तर म्हणजे आई बाबा शिक्षक सगळे मारायचेच, पण आता हे नवीन याच्यामध्ये अगदी छडी छडी हद्दपार झाली आहे.
होय. हं, हं, हं.
छडी लागे छमछम विद्या घमघम म्हणतात.
हं, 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 हं.
तर ज्या मुलांना आई बाबा जास्त प्रमाणात मारतात किंवा शिक्षकाचा मार खाल्लेला असतो, ती मुलं पुढे चालून जास्त कोडगी किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीची किंवा घरापासून किंवा भावनिक वृक्ष होऊ शकतात.
हं. अच्छा. हां. होय. बरं, बरं.
आणि खास करून एखाद्या व्यक्तीला, मुलाला एखादी चापट मारल्यानंतर किमान 40 मिनिट त्याचा मेंदू शांत होऊ शकत नाही.
हं. हं. अच्छा.
असं एक रिसर्चमध्ये आलेलं आहे की तो कुठला विषय वाचतो हे सुद्धा कळत नाही, पण तो नाटक करतो बसल्याचं येतंय.
हं. बसल्याचा अभ्यास करत असल्याचं.
म्हणून होईल तिथं मुलांना उठसूट मारू नका, जास्त प्रमाणातही मारायचं नाही.
हं. हं.
एखाद्या वेळेस मारलं तर तुझ्या कुठल्या कारणामुळं मारलं ते समजून सांगायचं आणि अशी कृती तू पुन्हा करू नको, तू वाईट नाहीस पण ही कृती पुन्हा करू नको, म्हणून त्याला योग्य प्रमाणात मारणं हे ठीक आहे, पण मारणं कमीत कमी असायला पाहिजे.
त्याला समजून सांग. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हां. हां. म्हणजे आई-वडिलांनी का मारलंय याची जाणीव त्याला झाली पाहिजे किंवा खरंच आपलं चुकलंय किंवा आपण अभ्यास केला नाही म्हणून मारलंय.
हा हा येस हा.
हां. आता राहिला सा, मासा.
आणि 6 म्हणजे सांत्वन करू नका. मासामधील 6 म्हणजे सांत्वन करा.
हं.
सांत्वन करा म्हणजे कसं की समजा त्यांना एकदम छानपैकी एखादं चित्र वगैरे काढले सकाळी सकाळी, सकाळी सकाळी चित्र काढले, मुलाला खूप खुशी होतीये, मग तो काय करेन, लगेच दुसऱ्याला दाखवीन, ताई ताई बघ, ताईला कॉलेजला जायचं असं जाईन मी नाही हे बघ म्हणतील.
हं. हं.
ते लगेच बाबांना आपलं सकाळी सकाळी न्यूज चॅनल पाहणे, पेपर वाचणे याच्यामध्ये असते, त्यांना काढलेलं ते चित्र, मोराचा बिचार आपला त्याचा मोर पिसारा फुलवत असतो, पण इकडे आपलं बाबा म्हणतात आईला दाखव, आईला सकाळी सकाळी पोळ्या करायच्या असतात, ते काहीच हे नाही. पण त्या गडबडीमध्ये त्या मुलाला टेन्शन येतं आणि अचानक आपलं त्यांना आपल्या एखादी कॉर्करी किंवा आपलं पातेलं वगैरे सांडतो तो.
हो, हो.
मग त्यावेळेस सगळे लोक मिळून त्याला वेळ देतात, त्याला सांगतात हे चूक आहे हे ते, मग त्याला लक्षात येते अरे सकारात्मक गोष्टींना आपल्याला वेळ देत नाहीत, असं काही चुकीचं केलं, तोडाफोड केली की आपल्याला लवकर लक्ष देतो
हं. हं, हं, हं. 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 मग लक्ष वेधून घेण्यासाठी काहीतरी चुकीच्या गोष्टी करा.
तो. हा, तर त्यासाठी तो असंही करू शकतो. म्हणून होईल तिथपर्यंत आपल्या मुलांचं यश असो अपयश असो, पहिला मायेचा हात आई बाबांचा त्याच्या पाठीवर फिरला पाहिजे.
हं.
सांत्वन ही इतकी महत्वपूर्ण घटना आहे.
बरं.
पण आज आई बाबांना आल्याबरोबर अगदी ट्युशनमध्ये काय झालं, शाळेत काय झालं हे खडसावून घेतात.
हं, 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 हं. हं, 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 हं.
हे करण्यापेक्षा तुझं अरे काय चाललंय यार, तुझा ड्रेस चांगला होता, जेवलास का तू, तुझा मित्र काय म्हणाला, तुझी मैत्रीण काय म्हणाली, तिथं तुला जाताना ते डॉगी आहे ना तिथं त्याची भीती वाटते का, हे संवाद करा ना.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
सगळ्यात महत्वाचं आता मुला मुलींची आई बाबा संवादच करत नाहीत, ते संवाद करायला पाहिजे.
हं, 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 हं. हं.
आणि खास करून मुलींची तर आईनं खूप संवाद करायला पाहिजे.
बरं, बरं.
ताबडतोब तिच्या भावनेमध्ये काय हे व्हायले ते ताबडतोब आई बाबांना कळायला पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणून होईल तिथपर्यंत मुलांशी बोला आणि क्वालिटी टाइम द्या.
हं, हं. बोला, संवाद साधा. बरोबर, बरोबर.
वस्तू देऊन त्याला दडपण आणू नका.
हं, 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 हं.
मुलांसाठी सकारात्मक जर टाइम दिला आज जर तुम्ही मुलांना टाइम दिला तर भविष्यात त्यांच्या जीवनामध्ये तुम्हाला टाइम देतील ते, अशी नक्कीच.
हं. हं. चांगलं आहे. बरं, बरोबर.
म्हणून पालकत्वाची हे काही 8 पैलूपेक्षाही अनेक वेगवेगळे पैलू आहेत, पण हे पैलू मी मुद्दाम एक मानसशास्त्रीय शब्द रूपानं दूध, तूप, शिरा, मासा अति सर्वसामान्यामधल्या सर्वसामान्याला कळावं म्हणून या ठिकाणी मांडलेले आहेत.
होय, होय. पैलू आहेत. हां. हां. हां, हां. हां. हं, हं, हं. हं.
तर ह्या याचं जर आपण पालन केलं तर जग जिंकणारी आपली पिढी घडल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच घडेल.
हं. आपली मुलं बरं. घडू शकेल. बरं, बरं. म्हणजे जसं आपण घराच्या बाहेर पडताना देवदर्शन करून बाहेर पडतो, तसं घरात वावरत असताना हे चार शब्द आपल्या डोक्यामध्ये नेहमी जर आपण ठेवलो तर एक आदर्श पालक व्हायला वेळ लागणार नाही.
हा,
आणि ह्या आदर्श पालकत्वातून आपली पिढी, आपली मुलं चांगल्या पदावर जातील किंवा एक चांगला व्यक्ती म्हणून समाजामध्ये घडतील. खूप छान सर, अष्टपैलू पालकत्वाचे आपण समजून सांगितले, खूप छान समजून सांगितलं आणि आपण वेळ दिलात आणि पालकांना काय करावं त्यांच्या जबाबदाऱ्या समजून सांगितल्या, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद.
पालकत्वाचे अष्टपैलू.
नमस्कार.
धन्यवाद.